नमस्कार, मी हर्षाली, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया काही विशेष घडामोडी. कल्याण महापालिकेतील 27 गावातील नागरिकांनी कर आकारणीसाठी अर्ज दिल्यानंतरही कर आकारणीला 2 वर्षाचा विलंब का लागतो, असा सवाल करत भाजपच्या मनीषा राणे यांनी संताप व्यक्त केला.
ई वॉर्डमध्ये जो कोणी पाणी कर भरत नाही, त्यांचे पाणी कनेक्शन कट करण्यात येते. अशा प्रकारची मोहीम सध्या महापालिकेने चालू केली आहे. पहिले 27 गाव ही ग्रामपंचायतमध्ये होती, आता ती महापालिकेत समाविष्ट झाली आहे. 2015 मध्ये म्हणजे 11 वर्ष झाली. अजून काही इमारतींना महापालिकेने टॅक्स लावले नाही, याचे कारण काय? तसेच ज्यांनी टॅक्स भरलेला आहे, त्यांचे पाणी कनेक्शन कट करण्यात येत आहे. ही अत्यंत चुकीची बाब आहे. काही नागरिकांनी घराचे भाडे, टॅक्स बिल, पाणी बिल इत्यादी मालकांना दिल्यानंतर मालकांची जबाबदारी असते की त्यांनी वेळेवर कर आकारणी भरण्याची तत्परता दाखवावी. मालकांनी कर भरायला उशीर केला तर त्यांना नागरिकांचा काय दोष? त्यांना पाण्या वाचून वंचित का राहावे लागते? महापालिकेतील ज्या इमारतींना किंवा एमआयडीसीतील कंपनींना टॅक्स लावला नाही, तो 11 वर्ष झाले, अद्याप का लावला नाही? त्यात कोणाचा दोष आहे? मग 11 वर्षाचा भुर्दंड महापालिका भरणार की नागरिक? याची माहिती मिळण्याचा अर्ज मी संबंधित विभागाला दिला आहे. नागरिकांना वेडीस धरून जर महापालिकेने आतापर्यंत टॅक्स लावला नाही, मग नागरिक टॅक्स भरतीलच कसे? माझ्याबरोबर आलेले गृहस्थ 2 वर्षापासून महापालिकेत टॅक्स लावून घेण्याकरिता 2 वर्ष सतत महापालिकेच्या खेटा घालत आहे, तरी सुद्धा ई वॉर्डमधील अधिकाऱ्यांनी टॅक्स लावून दिला नाही. शेवटी आम्ही मुख्यालयात आलो, त्यानंतर त्यांना टॅक्स लावण्यात आला. मग 27 गावातील ग्रामपंचायतमधील अधिकाऱ्यांची 11 वर्ष झाली आहे, तरी त्यांची बदली झाली नाही. यामागे कोणाचा वरदहस्त आहे? हे अधिकारी नागरिकांची कामे करत नाही, फुकटचा पगार घेतला जातो. फक्त खुर्चीवर उभवण्यासाठी त्यांनी नियुक्त केले आहे. तर ई वॉर्ड बंद करून फक्त एकच न्यायालय ठेवा, जेणेकरून कामचुकार अधिकाऱ्यांना फुकटचा पगार देऊन महापालिकेचे नुकसान होणार नाही. अशा प्रकारे भाजपच्या पदाधिकारी मनीषा राणे यांनी ई वॉर्डमधील नागरिकांवर आगपाखड करत संताप व्यक्त केला.
आज आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका मुख्यालयामध्ये मी आलेली होती. जो मुख्यालयामध्ये आपण ई वार्डमध्ये टॅक्स सध्या जो टॅक्स कोण भरत नसेल त्यांचं पाण्याची कनेक्शन कट करण्यात येते. ही मोहीम महानगरपालिकेची चालू आहे. तर माझं असं म्हणणं आहे, तुम्ही जर महानगरपालिकेची ही मोहीम चालू आहे, आता ग्रामपंचायतमधून 15 वर्ष, 11 वर्ष झाली आपली पहिली ग्रामपंचायतमध्ये आम्ही होतो 27 गावामध्ये. नंतर 11 वर्ष झाली, 2015मध्ये आम्ही महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झालो.
अजूनही बिल्डिंग ही अशी आहे की महानगरपालिकेमध्ये येऊन त्यांना टॅक्स लावला गेलेला नाही आहे. तो का नाही लावला गेला? आणि ज्या नागरिकांनी टॅक्स लावलेला गेला आहे, ते लोक टॅक्स भरले जातात, त्यांचाच पाणीचे कनेक्शन महानगरपालिका कट करायला जातात. हे खूप चुकीचं आहे. आज नागरिकांवर अन्याय होतो. काही नागरिकांनी मालकांकडे भाडं, टॅक्स बिल आणि पाणी बिल मालकांना दिलेले आहे, पण त्या मालक लोकांनी महानगरपालिकेमध्ये टॅक्स भरलेला नाही आहे, पाणी बिल भरलेलं नाही आहे, तरी पण त्या नागरिकांना आता त्रास सहन करावा लागेल. आणि ज्या 27 गावामधील ज्या नागरिकांनी बिल्डिंगमध्ये प्रत्येक बिल्डिंगला टॅक्स नाही लावला किंवा एमआयडीसीच्या कंपन्यांना टॅक्स नाही लावला महानगरपालिकेने, तो का नाही लावला? त्याला जबाबदार कोण? मग 11 वर्षाचं ते भूकदंड भरणार आहे की नाही भरणार आहे, याची मला महानगरपालिकेने माहिती द्यावी. तसं मी आज अर्ज दिलेला आहे. उगाचच नागरिकांना अनाठायी त्रास देऊ नये. आज 2 वर्ष झाले, हे सतत फिरत होते की माझा टॅक्स लावून द्या, मी भरायला तयार आहे, भरायला तयार आहे, तरी ई वॉर्डमधले अधिकारी टॅक्स लावून देत नाही. शेवटी आम्हाला मुख्यालयामध्ये इथे यावं लागतं आणि आम्हाला मुख्यालयामधून आमची कामं होतात. मग जे ग्रामपंचायतमधले अधिकारी 27 गावामध्ये जे ई वॉर्डमधले बसलेले आहेत, त्यांची 11 वर्ष झाली, त्यांची बदलीही होत नाही. यांच्या मागे कोणाचा वरदहस्त आहे? यांच्या मागे कोण एवढा मोठा बाहुबली आहे? हे लोक कामही करत नाही कोणाचं ई वॉर्डमध्ये. तसं असेल तर ई वॉर्ड बंद करा, एकच मुख्यालय ठेवा. महानगरपालिकेचं नुकसान कशाला करायचं आपण यांना पगार देऊन?
देवेंद्र वर्मा. माझं प्रॉपर्टी टॅक्सची समस्या होती. 2.5 वर्षापासून मी ई वॉर्डला कंटिन्यू चक्कर कापतो. ॲप्लिकेशन केले, त्या लोकांनी येऊन मोजमाप करून दिली, पण बिल कधीच दिलं नाही. नंतर लास्टला मला मुख्यालयाला यावं लागलं. इथे रिक्वेस्ट टाकली, नंतर काम झालं माझं. ऑलमोस्ट 3,66,000 इमिडिएटली मी भरले. जेवढे टॅक्सेस होते मी भरायला तयार होतो, जे टॅक्स आहे, पण मला बिल भेटतच नव्हतं. आत्ता जाऊन तो बिल सेटल झाला. मी टोटल क्लिअरन्स केली.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.